नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण एक नवीन अपडेट पाहणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके यांच्यावर जालन्यातील वीरा हॉस्पिटलमध्ये सध्या उपचार सुरू आहेत. दोन्ही नेत्यांनी सलग नऊ दिवस उपोषण केल्यानंतर आता त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. असं असताना या दोन्ही नेत्यांना धमकीचे फोन येत असल्याची माहिती मिळत आहे. लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी ओबीसी आरक्षणासाठी नुकतंच आंदोलन केलं. मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण मिळावं असं मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे. मराठा हेच कुणबी आहे असं मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे. त्यामुळे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळावं अशी मनोज जरांगे यांची मागणी आहे. पण मराठा समाजाला ओबीसी प्रमाणपत्र दिलं तर ओबीसीच्या आरक्षणावर परिणाम होईल असं ओबीसी नेत्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण देऊ नये या मागणीसाठी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी सलग नऊ दिवस उपोषण केलं. यांच्या उपोषणामुळे सरकारवर दबाव वाढला. त्यामुळे ओबीसी नेत्यांची राज्य सरकारसोबत बैठक पार पडली. या बैठकीत ओबीसीच्या आरक्षणाला धक्का बसणार नाही असं आश्वासन राज्य सरकारने दिलं. या सर्व घडामोडीनंतर आता लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांना धमकीचे फोन आल्याची माहिती समोर येत आहे.